मला राहिलेली मोहरी आणा म्हणलं होतं वा, इथं काय करता गावा धरणा?
कुठली मोहरी?
मी तुम्हाला तिथे रानातली आणा म्हणलं होतं ना मोहरी काढून.
मला तू का म्हणलीस तू मोहरी आणबीन काय?
काय बाई, या माणसाला सांगितलं काय कळतं का नाही का? सांगून गेली मी गवताला घेऊन या जावा, ती राहिली मोहरी रानात सगळ्या उलून पडायला लागली खाली.
अगं ती वाळली नाही ग, ती अजून काढायची आहे ग.
अहो असं पिवळं झाल्यावरच पडते ती वाही. काय बघा बरं, हात हात लावलं तर पडती खाली. कळते मिळते का नाही बघा, ही खाली बघा, खाली पडायला लागली कशी बघा.
अगं हिरवे ग, ए ए आडमुठ्या हिरवे तिथं संपली की तिथं पिकलेली संपली.
जोक्साचा काय भाग बिग आहे का नाही जरा? हिरवी आहे ती. कशा कशाच्या तर माणसांना आरी पाडा तू तुमच्या. ही मोहरी द्या ना म्हणलं आणि नाही, ही कांदा गोळा करा म्हणलं केलं नाही.
मग कर की तू आता मग.
मी सगळं करते का तुम्ही बसा इथंच. आवा जरा तर माणसाला माया दया असू द्या व, जरा तर काळजी असू द्या की काय तर, जरा तर जळण फोडून कवा द्यावा म्हणायचं नाही कवा काय नाही.
अगं काय झालं ग तुला बोंबलायला? काय झालं ग? तीनदा सारखी बोंबलेली अगं, अगं वैताग आला मला तुझा.
अहो बघा जावा लोकांच्या बायांचं नवरं सगळं पाक चुली मोरत जळण नेऊन तोडून मोडून ठेवते, ते पाणी भरते तर हे आमचं धोबाड बसते सारखं मोबाईल बघत असे बोट चळतच. हा
अगं अगं माझा लय जीव आहे ग तुझ्यावर ग. मी जगासारखा नव ग, वेगळा प्राणी आहे ग, वेगळा प्राणी आहे ग.
हम्म तुमचं प्रेमच नाही माझ्यावर व.
मी बोलून दाखवत नसतो का असं?
हं होय का?
बदा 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 उती येते माझं प्रेम, पण कशाला दाखवायचं?
हम्म कशाला दाखवायचं
पुन्हा डोसक्यावर बसशील तू माझ्यावर ग. हां
जरा माणसाला ही नसतं सुख दुःख.
नाही हे बघ, उद्यापासून मी काय करतो म्हणजे सकाळ पहाटे पाचला उठतो, धुणं सारवान पाणी तापवून तुला नाणीत नेऊन देतो. आणि लोकांच्या बायात काय करते काय पाणी तापून त्यांना आंघोळ घालतात नेऊन लोकांच्या बायांचं नवरं.
तुम्ही बघायला जाता का त्यांच्या घरी?
हा नाही, मी पण तुला उद्याला पाणी तापवून नेऊन नाणीत नेऊन ठेवतो. कर बाय म्हणतो, आंघोळ कापडं इकडं सगळे आणून देतो तुला.
द्या द्या द्या, काय होत नाही दिलं म्हणून बिघडत नसतं.
हां
आम्ही कसं सगळं आणून देतो तुम्हाला.
मग काय कमी पडलं तुला? अगं गॅस भरला की अगं टाकी उचमळा लागली की फासा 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 उतू चालली.
काय उचमायला लागली म्हणून लगेच उडवायची तिला?
मग
हा ओ संपल्यावर काय लगेच आणून देता का भरून? मग करायचं चुलीवर आपलं होतंय तवर. एका दिवशी नड्या अडचणीला त्याच्यावर करायचं गॅसवर
मग कर की मग. अगं तू आता जळान मोडून दिलं माझ्या लागली बोंबलायला. अजून माझं काम आहे काय?
बोंबलायला.
माझं काम आहे जळण तोडायचं जळण.
मग काय बिघडतंय काय? तुमच्या बरोबरीला काम करून पुन्हा अजून गवताचं गटर आणलं, पुन्हा आता इथं जळून काढायचं, पुन्हा डाळ शिजू घातली, पोळ्या करायची त्या.
आता काय कर, लाईट आलं ड्रिपच्या करायला जातो. हां बघू तू कर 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 तुम्ही चल कर, मी राहते, मी लावते लाकडं नेतो मी.
जाते जाते काय मला येत नाही करायला? हा तुम्ही करा पोळ्या इथं.
चल चल चल, उठ उठ उठ, सगळी नेतो.
न्या न्या सगळे न्यायची.
हां
हा मला काय माहित नाही का का ड्रिपच्या करायला सांगा लागलाय
काय बघते तोंडाकडे माझ्या?
काय बघती.
ते मिरच्या पाच दिवस झालं वाळू घातले तिथं, तुझ्या नेणं झालं नाही घरात.
मग वाळू द्या ती काय करते तुम्हाला?
कशाला काढत असतीस मग?
मग वाळासाठीच ठेवले ते ना.
कुठे एक ढिगारा त्या मोहरी जाण्या तर किती कालवा करते किती.
कालवा करते म्हणजे मग काय सोडते काय ती घेऊन या कोयता.
हा
तुमच्या तेवढं होत नाही करणं.
तिथं काय आणली मोहरी तू मग?
हा
तिथं काय आणली मोहरी मग ते? हा ती काय आणली तिथं शर्टाला गावात कुणी आणली मग ती? हा का टकुऱ्याला हात लावायला काय झालं
ही मोहरी आणा म्हणलं का तुम्हाला असली?
मग?
काय माणूस आहे का काय?
अगं बघ किती, बघ की आधी, अगं बघ की, बघ किती शर्टाला आणली ग ते.
डोकसे बाक्साचा भाग आहे का नाही?
मी तू नाही म्हणते की नाही?
कसली मोहरी तुम्हाला काढा म्हणली तू काय?
मग कसले?
अहो वाळलेली मोहरी आणा म्हणलं होतं काढून तिथली, ही ठेवली होती मी मका बरं का वाजून होती म्हणून, आणि तुम्ही पाक तिथं नेली वाट लावली काय सगळी?
मग आता सगळी मोहरी शिवून काय दळू बिळून खाते पितीच काय?
अहो होत नाही का मसाला बिसाला भाजताना मिरच्याला ती होतीच मोहरी होती, कालवणा टाकायला लागते.
आता त्याचीच पाहिली बरं मोहरी होईल की त्याची. आज चार वर्ष खातील तुझा आई बाप सुद्धा खात्याला घरात तिकडे.
पहिले बरोबर होत असते का ती? होय का? एवढं काय पेरले का तुमच्या बाजार रानात?
आणि तिथं हाय म्हणतेच की अजून.
तिथं आहे म्हणजे किती ते चार ठोंब राहिले तर वाळलेला आता. पण मी तुम्हाला ती दुसरी काढा म्हणलं तर वाळलेली ही.
आहे त्या डाळिंबीत तो मका लावली, मोहरी लावली, त्यात गवात आहे.
हम्म हम्म हम्म
अगं फवाराचा थेंब जाय ना त्याच्यावर.
म्हणून तुम्ही उपसून आणली काय?
अजून काहीतरी हरभर, हा हरभर बी लावली ती.
न तुम्ही म्हणून आणली काय उपसून सगळी?
मग ती कशी आहे मका ती?
तुम्हाला तुमच्यावरनं मिरच्या उतरून टाकावं बघा.
अशी शेती करते ती काय?
न तुमच्यावरनं मिरच्या उतरून टाकाव त्या.
तुझ्या काकानं केली ती का अशी शेती?
माझ्या काकाने केली ती अशीच केली ती.
हां अशी काय?
हां हरभर लावलं होतं, लसूण लावलं होतं, डाळिंब लावलं होतं, मका केलती, मोहरी केलती, सगळं केलं.
हां मग तू तू शिकून इथं दा देवा दावाला आलीच काय मायापाशी?
मग मी बी तशीच करायला लागली ना आता.
ते पाक काढतो उद्या एक मोहरी हे सुटून. अगं एक कुठलं तर कर ग.
कसं काढताय बघतीच की,
बघ ती तुझ्या तोंडाकडे बघायला लागली ती.
बघू द्या की त्यांना बी कळू द्या की जरा कशी भांडते ती कशी नाही ती.
हां मग नीट जरा, नीट जरा, नीट जरा, नीट जरा.
काय नीट जरा नीट जरा.
टाक किती किती आणलं एवढं एवढं गावात आणलं ते. अगं मी सकाळपासून त्याला टाकतोय. तू सकाळ जर आहे घरी?
हा हा कुठलं झोपली होती बागत जाऊन.
अगं कवा गेली सकाळी तू?
हम्म
लाज वाटते का तुला बोलायला जरा?
हम्म मी बिन लाजच आहे बघ.
हे बघ मला काय बोल नको, मीच बिल्लाजीच आहे का?
नाही नाही मी बिन लाजच आहे म्हणून तुम्हाला बोलते, उगं वटा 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 करते काय. ही तुम्ही आणलं गटर?
हा तूच आणलंय की, पण केवढं आणलंय मला सांगे.
हं केवढं आणलं आता?
हां
शेडाला सोडून टाकलं नाही त्यातलं.
अगं ते मी टाकलं की ते
चला बरं खरं किती बोल.
काँग्रेसच्या गावात आणलं.
हा काँग्रेस कसलं काँग्रेस?
चल चल बरं तिकडे तू, चल बरं तू, चल बरं तू. हां चल बरं आत ते काँग्रेसच्या गावात काय आहे ते त्यात?
हं कसलं काँग्रेस तुमची? काँग्रेस
बघ बरं त्यात, बघ बरं त्यात काय काय आहे ते काँग्रेसच्या गावात?
काँग्रेस आहे का त्यात?
हां काय आहे त्यात?
अहो जरा काय तर जिबीला हाडबीड आहे का तुमच्या?
माझ्या का तुझ्या?
तुमच्या
उद्यापासून मला काय सुद्धा काम सांगायचं तू तू बघायचं मग. मी नाही बाद झाला आता, लय झालं तुझं आता कौतुक. काय काम केलं की त्याला आडवं लाव, हिटोकच लावते तू.
कसं करत नाही, कसं करत नाही बघतीच की तुम्हाला.
हां
बस झालं तुमचीच नाटक.
मी काय सुद्धा करत नाही, झालं माझं काम बस.
होतं कसं त्या गाड्या सावलीला इकडं कडाला लावायच्या करायच्या सगळं दारात आणून लाव
हां बस बसून जायला तेवढं कसं कळत तुला ग? हां
दिन ठोकून तिकडे गाड्या पटापटा.
ती ठेव, मी काय करत नाही. मी मला काय सांगू नको तू, तोंडाकडे माझ्या बघू नको तू.
काय ठेवू काय ठेवू काय ठेवू?
हां ती गाडी लागली तिकडे, तू बघ बरं कशी येत तुला.
आणि लावा ना तर बसा दावा दावा तिकडं.
तू काय करायला आता?
मग आता का पोळ्या स्वयंपाक करायचं नाही आम्हाला, बसायचं आहे का मग?
आता इदोळ करते ती काय?
अजून ते इथं दारात न- देव मांडायचं करायचं तर दारात त्याच पुण्यावर नाही.
आज कशाची पौर्णिमा?
ती चुडी पौर्णिमा असते आज.
कसली पौर्णिमा?
चुडी पौर्णिमा म्हणते ती, ती लोंब्या खवायची पौर्णिमा तसली.
हां आज. आणि ते कशासाठी करायचं?
करू द्या कशासाठी, उगा नाद लावत बसू नका तुम्हाला.
इकडे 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 घे तू, इकडे घे, इकडे तू, इकडे तू, इकडे.
हे दिसत नाही हो का लोंब्या खवायच्या?
हां काय असतं त्याचं मला सांग बरं नीट जरा.
मला बी काय माहित नाही. करायचं इथं दारात देव करायचं, त्यात खवायचं अशा लोंब्या.
हां
हम्म पूजा करायची आणि पाया पडायचं मुंडका आला तुमची इथं.
मला तू सांगणार आणि म्हणजे आता पोळ्या करायला लागलीत का तू?
मग शेंगदाण्याच करू द्या का आता.
हां
आता त्याला लाईट आहे का बारीक करायला?
अबे येईल की काय, जाते काय महिनाभर तिकडंच?
करत बसा आता, डाळ शिजून ठेवली.
ए मला नको ती पोळ्या, मग ती ह्याच्या शेंगदाणे करत असते खाणार ना तर नाव आपण खात.
तसंच राहावा. चपाती हाय, भाकर हाय, खावा वाटलं नाही.
मला भूकच नाही, बास झाली. निवत निव ते निवत करत असेल, निवत तेवढं दे मला.
हा निवत करते घेता ह्याला दाखवायला, देवाला निवत दाखवायला करत असत.
हां मग मला त्यातलं दोन चार कर की ज्यादा काय व्हायला.
बरोबर.
मला नको तुझी पोळी नको, चपाती नको, आमटी नको, काय सुद्धा नको, तूच खा.
मग निवद निवदा निवदात बी पूर्णच असते की, ती कसं खाता निवद मग?
मग ते शेंगदाणेच कर म्हणतोय तुला मी.
नाही ना शेंगदाणा नाही नाही काय नाही.
मग कशाला लावलं मला तू?
हा कशाला आणायला लागलं माझी?
कशाला लावलं मला तू? हां
पुन्हा करा येते एखाद दिवशी. का आताच पाहिजे का लगेच?
मग तू आज कशा मग तू कशाला लावलं पैसे घालवलं?
पैसे काय लागत नाही घरात, मग लागतेच की खायला.
अगं एकशे चाळीस रुपये शेंगदाणा तसलं मोठं ढबं ढबं आणलं अगं. हां
डबो काय असलं बिसलं येतं का?
मग मला काय म्हणले तू? काय म्हणले मला सांग तू?
गप बसा बाय, उघड डोकं दुखायला लागले माझे.
तोच माझं टकोर हलवलं सकाळपासून, किरी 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 करते.
एक तर तिथं ब- वर बघून बघून मन कुठं दुखायला लागलं आणि पण आता तुम्ही त्या लागलं.
अ, किती काम केलं तू? अगं ता दोन तास तर आली की तू. हां
आता म्हणलं मग सकाळी गेलेली, आता आली म्हणला,
मग दोन तास तू सकाळी गेली, कधी आली मग तू?
आणि दोन तास गेली मग सांगताय तुम्हाला जिभेला वाटतं का काय तर?
तू कुठे गेली तू? काय काय तू कोण नाही तू काय विचारून येते म्हणली कोणाला तू?
मी विचारले उद्या बायांची जुळणी लावली का उद्याची?
अगं पगार कुठे देते? आपल्या आपल्या सकाळ सकाळ गेली होत नाही अगं. का उगाच बोलायला लावते?
तुम्ही तुम्ही देऊ नका, माझी मी देते माझी माझी.
कुठं देते काय बाचत ना तेच काय?
ए बाजा जाय नाही, माझ्या लाडकी बहिणी आहे ती देते, शानपण करू नका उगं.